आणि अशा प्रकारे आपल्या पाटाला पाणी आलेलं आहे.
हा येवला मनमाड रस्ता.
खूप वर्षांपासून हे आणि आम्ही बघतोय.
आणि हे पाटाचं पाणी तर छान प्रकारे असं पाणी वाहत आहे या ठिकाणी. येवला तालुक्याला पाणी आलेलं आहे. डोंगरगाव दरसवाडी प्रकल्प या ठिकाणी पाणी आलेलं आहे आणि अत्यंत आम्हाला पाणी बघून आनंद होत आहे. खरं सांगायचं ठरलं तर बऱ्याच दिवसापासून हा प्रकल्प चालू होता आणि आम्ही कामानिमित्त आणि शिक्षणानिमित्त तालुक्याच्या बाहेर असल्यामुळे आम्हाला या प्रकल्पाविषयी जास्त माहिती नाही. पण आम्ही ज्या भागात शिकत होतो त्या भागातले पाट बघून, त्या भागातले जलसिंचन बघून अनेक वेळा वाटायचं आपल्याही तालुक्यात आपल्याही साईडला असं प्रकारचं पाणी असावं, पाट असावा. तर आज ते स्वप्न आमचं बऱ्याच दिवसानंतर साकार होत आहे. तर बिसाइड्स एनी पॉलिटिकल व्ह्यूज आम्हाला खूप छान वाटत आहे आणि अशाच प्रकारे शेतकरी वर्ग सुख समृद्धी हो आणि अशाच प्रकारे हाही भाग आता छान प्रकारे पीक उत्पादन करो.
शुभलाभ तुम्ही बघू शकता इथं पाण्याचा प्रवाह किती आहे. तर हे पाणी आहे ना, म्हणजे ते आपला नवीन कालवा झालेला आहे ना, डोंगरगाव दरसवाडी कालव्या, त्या कालव्यातून आता इथं आपला एक मोठा जगाटा बांधारा आहे, तिथं चाललंय हे पाणी बांधारा भरण्यासाठी.
हा हा तर अशा प्रकारे हा परिसर ओलिताखाली या पाण्यामुळे येऊ शकतो असं कृष्णा सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
बघू शकता.
तर आपण पुढे जाऊन बघू आता कसं कशा प्रकारे पाणी येवला तालुक्यातील ह्या भागात फायदेमंद ठरेल. तर चला कृष्णा शेठ, आपण पुढील चेक पॉईंटला जाऊ. तर आपण तिकडले चेक पॉईंट कव्हर केलेले आहेत, तिकडून जास्त फ्लोने पाणी येत आहे आणि हे अशा बंधाऱ्यातून छोट्या मोठ्या कालव्यातून बंधाऱ्याला पाणी जात आहे. So it's very good to see this in a rural area of Maharashtra. So this is the main theme of great Maharashtra. तर अशा समृद्धी हायवे, असे पाट, असे महामार्ग यांनी महाराष्ट्र खरंच सुखी समृद्धी होईल आणि महाराष्ट्र एक नवीन प्रगतीपथावर जाईल. तर खूप आम्हाला एक्साइटमेंट आहे ह्या गोष्टीची, खूप आनंद आहे.
चला आपण बघू आता ते पाणी तिथूनच येत आहे का नक्की.
तर आता आपण आता तिकडं बघितलं तर पाणी येत आहे. ओ इथं पण छान प्रकारे पाणी या ठिकाणी स्टार्ट झालेलं आहे.
पण तरी बघू पुन्हा.
तर पाट हा भरभरून वाहत आहे, छान प्रकारे असा हा पाट वाहत आहे. या ठिकाणी पाटाला पाणी आलेलं आहे. आपण लोकल लोकांच्या बाईट्स पण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. हा हा
गटाचं पाणी
बंद केलं सर,
बंद आहे का? थोडंफार चालू आहे ना.
चालू होत.
पाटाचं पाणी वाहू द्या.
आता याला अधिकारी असतील का हो पाटाला?
याला काय म्हणतात हे याला कॅनल, हे याला डायव्हर्जन.
म्हणजे बंद केला का आता सध्या?
हा, बंद केला. तिकडं भरला असेल तो बंधारा.
कोणता?
तोच भरला.
झगाटा म्हणजे चालू होता किती दिवस?
हा, काल सोडला ना तेव्हा चालू केलं ना.
हा.
याला जबरदस्त आलाय.
चालू आहे वाटतं हो, कारण
हे ओ कुठपर्यंत जाईन आता हा?
डोंगरगाव.
डोंगरगावपर्यंत.
हा, डोंगरगाव पर्यंत.
आता कुठपर्यंत जाईन पाणी तरी या ओव्हरफ्लो मध्ये?
जिथपर्यंत काम झालं नाही तिथपर्यंत जाईल व्यवस्थित.
पर्यंत सिमेंटचं काम आहे ना, पर्यंत एकदम
हा हा.
हा,
परफेक्ट पाणी जाणार आहे, कुठंच थांबणार नाही. ते फाटक फुटक उघडलं, तिकडे उघडलेलं आहे थोडं फाटक त्या बांधाऱ्यात.
हम्म, हम्म.
जेवढे फाटक बनवलेले तेवढे पण उघडले.